SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबईतून एक मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईतील पवई येथील L&T कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिल्याचे पाहायला मिळालंय. माय मराठी भाषेचं एक वक्तव्य करून L&T कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने मराठी भाषेचा अवमान केलाय. दरम्यान L&T कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मराठीचा अवमान करणं चांगलंच महागात पडलंय. मराठी गया तेल लगाने असं वक्तव्य या सुरक्षा रक्षकाने केलं होतं. या वक्तव्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या सुरक्षा रक्षकाला चांगलाच धडा शिकवलाय. राज ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानंतर मनसैनिकांनी आपल्या स्टाईलने या सुरक्षा रक्षकाला हिसका दाखवलाय. त्यामुळे आता मराठी भाषेबद्दल वक्तव्य करताना हा सुरक्षा रक्षक अनेकदा विचार नक्कीच करेल. क्यों मराठी आता नहीं, मैं क्यों बोलूं, मराठी नहीं आता मेरे को, जरूरी थोडी है मराठी गया तेल लगाने, असं म्हणत सुरक्षा रक्षकाने मनसैनिकांशी बाचाबाची केली. बघूयात काय आहे हा व्हिडिओ.
बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा है वो बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार. तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरूरी मतलब? जरूरी मतलब?
जो
जरूरी नाही मराठी. नाही नाही, मराठी जरूरी नाही बोलायला.
उसके लिए भाई.
मराठी जरूरी नाही बोलायला.
मैं मराठी क्या मराठी करो ना तुम.
क्या? क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी. मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही, नाही, आता तू मला काय बोलला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
अभी तू क्या बोला? एक मिनिट, मारत नाही त्याला. नागडा करून, एक मिनिट, मध्ये मारायचं नाही. नागडा करून मारीन.
किती वर्षापासून मुंबईत मला ते
नागडा करून मारीन मध्ये जर बोललं तर कोण?
3-4 वर्ष झाली. त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या तो?
तेल लागायला जाईल, काय
माफी माग, माफी माग, बोल, समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक minute.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.